म्हणून प्रभू येशू जे देवाला ओळखत नाहीत व आपल्या प्रभू येशूची सुवार्ता मानत नाहीत, त्यांचा तो सूड उगवील. शेवटच्या दिवशी ख्रिस्ताचे दुसरे आगमन आणि न्याय एकाच वेळी होईल का? तो जैतुनांच्या डोंगरावर बसला असता शिष्य त्याच्याकडे एकांती येऊन म्हणाले, ह्या गोष्टी केव्हा होतील आणि आपल्या येण्याचे व ह्या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय, हे आम्हाला सांगा. ते मनुष्याच्या पुत्राला आकाशातल्या मेघांवर आरूढ होऊन पराक्रमाने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील. करण्याच्या महानादाबरोबर तो आपल्या दूतांना पाठवील आणि ते आकाशाच्या एका सीमेपासून दुसऱ्या सीमेपर्यंत त्याच्या निवडलेल्यांना चाही दिशांकडून जमा करीतील. ख्रिस्त दुसऱ्यांदा येण्याचे कारण न्यायासाठी नाही, पण निवडलेल्यांना वाचविण्यासाठी आहे. म्हणून तारण प्राप्त करण्यासाठी आपण ख्रिस्ताला भेटले पाहिजे, जे अग्नीसह शेवटच्या न्यायाच्या आधी मेघांवर प्रकट होतात. मग मेघांचा अर्थ काय आहे? हे आकाशातील मेघ आहेत का? मेघ बायबलमधील एक दाखला आहे ज्याचा अर्थ शरीर आहे. तो आकाशांतील मेघांवर आरूढ होऊन मानवपुत्रासारखा कोणी आला, तो त्या पुराणपुरुषाकडे आला व त्याला त्यांनी त्याच्याजवळ नेले. त्यास प्रभुत्व, वैभव व राज्यही दिली. ही येशूबद्दलची भविष्यवाणी आहे, ज्याला परमेश्वराने प्रभुत्व, गौरव व राज्य दिले आहे. येशू इतर लोकांप्रमाणेच या पृथ्वीवर शरीरामध्ये आले. पण बायबलमध्ये म्हटले आहे की येशू मेघांवर येईल. बायबल शरीराची तुलना मेघांशी का करते? प्रथम, असे आहे कारण की ज्याप्रमाणे मेघ सूर्यप्रकाशाला झाकतात, त्याचप्रमाणे शरीर परमेश्वराच्या गौरवाच्या प्रकाशाला झाकते. दुसरे, असे आहे कारण की ज्याप्रमाणे सर्व गोष्टी मेघांमधून आलेल्या पावसाद्वारे जिवंत होतात, त्याचप्रमाणे परमेश्वर शरीरात येतात आणि जीवनाच्या पाण्याच्या वचनांद्वारे मनुष्यजातीला वाचवतात. येशूच्या पहिल्या आगमनावेळी ज्या शिष्यांना समजले की मेघ म्हणजे शरीर आहे, त्यांनी येशूवर विश्वास ठेवला आणि तारण प्राप्त केले.
येशूच्या दुसऱ्या आगमनावेळी देखील ज्या लोकांना याची जाणीव होते की मेघ म्हणजे शरीर आहे, ते ख्रिस्त आन सांग होंग यांच्यावर विश्वास ठेवतात आणि तारण प्राप्त करतात. आम्ही आशा करतो की तुम्ही बायबलच्या भविष्यवाणींवर पूर्ण विश्वास ठेवाल आणि शरीररूपात आलेल्या ख्रिस्त आन सांग होंग यांना स्वीकार कराल आणि वाचवले जाल.